पण आई म्हणजे आईच थोर तुझे उपकार, आईशी कळवळ्याची जाती. ही आई जीवनामध्ये देवाला सुद्धा आई नाही हो. ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याला आई आहे तो भाग्यवान महाराज. आई आहे तोपर्यंत सेवा करा, आई आहे तोपर्यंत माहेर आहे व तुमचं सुद्धा. माता भगिनी, आई 80 वर्षाची होती आणि तिची मोठी मुलगी 60 वर्षाची होती. पण 80 वर्षाची आई ज्यावेळेस कळत माझी ताई आली, माझी मोठी अक्का आली, ती म्हातारी आई धरपडत धरपडत चष्मा एका बाजूला, काठी एका बाजूला पडते, पण माझी ताई आली, माझी ताई आली. रिकाम्या पिशवीनं पाठवत नाही, कांदे देईल, कुरड्याला देईल, भाजी देईल, शेंगा देईल. प्रेम करणारे. पण समजायचं आई गेली का तुमचं माहेर संपलं. आणि म्हणून मातेची सेवा जिवंतपणे सकळ तीर्थाची दोरे. अहो ज्ञानोबाराय वेड आहे का? ज्ञानियाचा राजा सांगतो आई वडिलाची सेवा करा. जाऊ द्या, बुरकुल पाकिट मागे असेल त्याचं नका ऐकू, पण माऊलीचं तरी ऐका. सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे तया सेवीशी किरी शरीरे लोन की जे मायबाप केवळ काशी. नका तीर्थयात्रा नाही घडली तर असं सांगतात आईच्या चरणात, आई बापाच्या चरणात सकळही तीर्थी, सर्व तीर्थ तिथं वास्तव्य करतात. तुम्ही आईबापाची सेवा केली, पुंडलिकाने आईबापाची सेवा केली तर देव गोकुळाहून इथं आला आणि देवाला सांगितलं, देवा इथं उभा राहा पंढरपूर. तो अजूनही युगी 28. ज्याने आईबापाची सेवा केली तो जगात आजरामरच होतो. आजही श्रावण बाळाला कोणी विसरत नाही, त्याने आईबापाची सेवा केली होती. पुंडलिक रायाला कोणी विसरत नाही, त्याने आईबापाची सेवा केली होती. गणपतीने आईबापाला प्रदक्षिणा केली, पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मारलं आणि आग्रपूजेचा मान आज गणपतीला कोणत्याही लग्न कार्यात, सत्यनारायणात, शुभ कार्यात गणपतीला मान आहे, त्याने आईबापाची सेवा केली म्हणून तो आजरामर होतो. हा परिवार, देवरे परिवाराला मी धन्यवाद देतो. त्या मातेच्या निमित्ताने कीर्तन असेल, पिंडदान असेल, ज्ञानदान असेल, हे साधू संत या ठिकाणी बोलवले. मला कीर्तनाच्या सेवेचा या ठिकाणी हा लाभ मातेला हे पुण्य प्राप्त करून देण्यासाठी लाभला. मी त्या मातेच्या चरणावर हे पुण्य समर्पित.